आपण पाहताय महाधुरळा.
पश्चिम महाराष्ट्रात येत्या काही दिवसात अनेक राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. या भूकंपाचा केंद्रबिंदू हा सांगली जिल्हा असणार आहे. यामध्ये अनेक पक्षांना महाविकास आघाडीबरोबरच इतर काही पक्षांनाही मोठे धक्के बसणार हे नक्की आहे. सांगली जिल्ह्यातील चार माजी आमदार हे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात जात आहेत. याचबरोबर आता भाजपनेही काही नेत्यांना गळाला लावलेला आहे. त्यांच्याही पक्षात आता जोरदार इनकमिंग होणार आहे. येत्या काही दिवसातच हे <clears throat> incoming होणार आहेत. त्यामध्ये काँग्रेसचे नेते पृथ्वीराज पाटील यांचा समावेश असण्याची शक्यता वाढलेली आहे. दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवलेल्या पाटील यांना अतिशय कमी मताने पराभव पत्करावा लागला. काँग्रेसमधून फारसं हात मिळत नाही याची जाणीव झाल्यामुळे ते आता भाजपच्या वाटेवर असल्याचे समजते. याशिवाय मिरजेचे मोहन होनकंडे हे सुद्धा आता भाजपच्या वाटेवरच असल्याची चर्चा वेगावलेली आहे. विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनीही आता भाजपचा रस्ता धरलेला आहे. विधानसभा निवडणुकीत संजय काका पाटील जे माजी खासदार होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. आता ते पुन्हा भाजपमध्ये येणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इनकमिंग वाढलेलं आहे. म्हणजे प्रथम अजित पवार गटात चार माजी आमदार आल्यानंतर आता भाजप ही अनेकांना आपल्या पक्षात घेण्यासाठी सक्रिय झाले आहे. सगळ्यात मोठा आणखीन एक धक्का बसणार आहे तो शिवसेना ठाकरे गटाला. लोकसभा निवडणुकीत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देत काँग्रेससह अनेक महाविकास आघाडीच्या मित्र पक्षांना अंगावर घेणाऱ्या उद्धव ठाकरे यांना अतिशय मोठा धक्का हे चंद्रहार पाटील देण्याची शक्यता आहे. चंद्रहार पाटील आता शिवसेना शिंदे गटाच्या मार्गावर आहेत. ज्या चंद्रहार पाटील यांच्यासाठी अनेक तोटे सहन केले, ताकद नसतानाही लोकसभेची उमेदवारी दिली, त्यामुळे विशाल पाटील नाराज झाले, ते अपक्ष उभे राहिले. याचा फटका कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सत्यजित पाटील यांना बसला आणि ते काठावर पराभूत झाले. चंद्रहार पाटील यांच्यावर अतिप्रेम ठाकरेंनी दाखवलं. आता मात्र चंद्रहार पाटील ठाकरे गटालाच रामराम करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. लवकरच हे डबल महाराष्ट्र केसरी डबल उलटी कोलांटी उडी मारत शिंदे गटात जाणार आहेत. हा ठाकरे गटाला फार मोठा धक्का मानला जातो. या सगळ्या पार्श्वभूमीवर मे महिन्यात पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः सांगली जिल्ह्यात अनेक भूकंप होणार आहेत, राजकीय भूकंप. त्याचा केंद्रबिंदू हा निश्चितपणे सांगली असणार आहे हे नक्की आहे.